पावसाळा सुरू झाला तरी कोल्हापुरात परिख पुलाखालच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. नागरिकांना त्रास सहन करावा लागत असतानाही महापालिकेकडून काहीच हालचाल नाहीये. ही उदासीनता थांबवण्यासाठी आज शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीनं महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आलंय. महापालिकेला घेराव घालण्याचा इशारा महिला आघाडीनं यावेळी दिलाय. पावसाळा सुरू होताच परिख पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साठते आणि या साचलेल्या पाण्यामुळे वाहनांची व पादचाऱ्यांची वर्दळ पूर्णपणे ठप्प होते. एस टी स्टँड ते राजारामपुरी मार्गावर ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी कोणतीही पर्यायी पायवाट व्यवस्था नसल्यानं दरवर्षी लोकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. या प्रश्नाची वारंवार तक्रार करण्यात आली. नागरिकांसाठी उड्डाणपूल उभारण्याचे आश्वासन ठेकेदाराला देण्यात आलं होतं, मात्र दीड वर्ष उलटून गेलं तरी काम सुरू झालेलं नाही. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून या समस्येसह शहरातील इतर अनेक मूलभूत प्रश्नांबाबत निवेदन महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलं. यावेळी प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांनी महापालिकेच्या हलगर्जीपणावर जोरदार निशाणा साधला.
मॅडमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रीट लाईट संदर्भातल्या पण स्टॉक अवेलेबल झालेला आहे, त्यामुळे या आठवड्यापासून काम सुरळीत चालू होईल. अ, शिवाय पारिख पुलाचं बो- बोलता टेक्निकली काही इश्यूज होते, काही अडचण होत्या, त्याही पूर्ण झाल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. पण काय आहे, अनेक वेळा आम्ही शिवसेनेच्या वतीने अ, निवेदनं दिली, नागरिक म्हणून कळकळीनं विनंती केली, पण त्याच्यावरती प्रशासक तेवढं गंभीर दिसत नाहीये किंवा त्यांची सिस्टीम बरोबर नाहीये, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी असलेलं एकमेकांशी कोऑर्डिनेशन याचीही कुठेतरी कमतरता दिसतेय. आणि खऱ्या अर्थानं प्रशासनानं हे जाणलं पाहिजे की नागरिक कळकळीनं सांगतायत, काहीतरी अडचणी होतात, कुठेतरी अ, प्रशासकीय अडचणी आहेत, सभागृह नाहीये, नगरसेवक नाहीयेत, त्यामुळे ह्यात गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाहीये. आज मॅडमनी सकारात्मक उत्तरं जरी दिली असलीत, पण पुढच्या काही दिवसांमध्ये जर हे पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, संपूर्ण शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने एक मोठं आंदोलन आम्ही करू आणि ह्यांना जागं करू, अशी ह्या निमित्तानं मी या प्रशासकांना, आयुक्त मॅडमना एक सूचना देते.
या आंदोलनात रीमा देशपांडे, दीपाली शिंदे, अनिता ठोंबरे, रुपाली जाधव, शिल्पा संकपाळ यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते विशाल देवकुळे, महेश उत्तुरे, रघुनाथ टिपुगडे, योगेश लोंढे, उमेश उत्तुरे यांचा सहभाग होता.